कुणी जर तुम्हाला बरे म्हटले की तेवढ्यापुरते तुम्हाला बरे वाटते, ते समाधान आपल्याला म्हणता येईल का? जे मिळाल्याने दुसरे काही हवेसे प्रत्यक्ष वाटणार नाही तेच खरे समाधान. समाधान ही आंतरिक सुधारणेची खूणच असते. ते मिळवण्यासाठी प्रपंच सोडण्याची जरुरी नाही. प्रपंच सोडून किती लांब गेले तरी त्याची आठवण मात्र आपल्याला येतच असते. तेव्हा तसा तो सोडता देखील येत नसतो. तो एक भगवंत म्हटल्याने सुटू शकतो. कोणती कर्म करताना भगवंतांच्या तुम्ही नामात राहा, तुम्ही मामांच्या नामात राहा, त्यामुळे तुम्हाला समाधान मिळून मनुष्य सुख दुःखाच्या द्वांतात नक्की गुरफटला तुम्ही जाणार नाही. जी कोणी स्वतःचा उद्धार करून प्रत्यक्ष घेईल तो खरा ज्ञानी असतो. काही न करणाराच खरा अन्न नक्की अडाणी असतो. हे मात्र तुम्हाला गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, असेच बाळू मामांचे भक्तिमय संदेश जर तुम्हाला खरोखर आवडत असतील तर तुमच्या चांगल्या मनाने या संदेशाला आत्ताच एक लाईक करा आणि असे संदेश प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंतांचे स्मरण नाही आणि भगवंतांचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती देखील होत नसते. शहाण्या माणसाने उगीच विकल्प न वा लढ नक्की लढविता नक्कीच भगवंतांचे स्मरण ठेवायला आरंभ करावा. आतमध्ये भगवंतांचे अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करत असतो त्याला मामांचा अनुभव लवकर येईल आणि नक्कीच मामा प्रत्येक वेळी आपल्यासोबत आहेत ही गोष्ट देखील त्याला लवकरात लवकर समजून जाईल. समजा काही लोकांनी इथे यायचे ठरविले, एकाने विचार केला की आपण पायीच जाऊ, दुसरा बैलगाडीने निघाला, तिसऱ्याने प्रत्यक्ष आगगाडीने प्रवेश केला, तर चौथा मोटरसायकलीने आला. सर्वजण जर एकाच ठिकाणाहून निघाले असतील तर साहजिकच गोष्ट आहे त्या ठिकाणी लवकर तोच पोहोचेल जो मोटारीने येणार होता तो सर्वात लवकर पोहोचेल. म्हणजे ज्याच्याशी संगत केली त्या वाहनाचे गुणधर्म त्याला विना नक्की विनासायास प्रत्यक्ष लाभले. संगतीचा परिणाम विना सायास आणि नक्की बराचसा न कळत होत असतो. व्यसनी किंवा विषयी माणसांची संगत ही अशी तपदायक प्रत्यक्ष घातक असते. उलट सत्पुरुषाशी प्रत्यक्ष संगत ही आपल्यासाठी उत्तम असते आणि लाभदायक ठरत असते. सत्संगतीपासून सद्वासना आणि सद्विचार आपल्याला प्राप्त होतो हे मात्र नक्कीच खरे. ज्याचा जनी जन्म नामार्थ झाला त्याला प्रत्यक्ष जयाने सदा वास नामात केरा. ज्याच्या मुखी स्नर सर्वदा नामकीर्ती नमस्कार त्या नक्की भगवंतांना. मित्रांनो, हा मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका, ज्याच्यामध्ये भगवंतांची आठवण राहील.
नक्की आठवण राहील ना, तो विवेक समजून आचरणात आणा. प्रपंच उत्तम करा, पण त्याच्या अधीन तुम्ही होऊ नका. अधीन होणे एक पद्धतीचे पाप असते. प्रपंच करणे हे सोपे नसते. शक्य तितके धर्माचे तुम्ही पालन करा, नीती प्राणाबरोबर सांभाळा आणि प्राण गेला तरी तुम्ही नामाची धुगधुगी प्रत्यक्ष तुम्हाला राहू द्या. इतके नाम तुम्ही सांभाळा की भगवंतांची प्राप्ती तुम्हाला एका क्षणामध्ये नक्कीच होऊन जाईल. प्रेमळ भक्तांनो, जिथे नाम असेल तिथे मामांची शक्ती उपलब्ध असेल. ही गोष्ट देखील आपल्याला नेहमी लक्षात ठेवायची आहे. नक्कीच मी काही संकल्प वगैरे करणार नाही, कारण आता काय नक्कीच आपलं बिघडायचं वय राहिलेलं नाही आणि सुधारायचं तर नाहीच नाही. फक्त आणि फक्त आता मी भगवंतांचे नाम घेईल आणि अजून मी चांगले कर्म करत राहील, हेच आता मी करत राहील. जर तुम्ही असं तुमच्या मनाला सांगत राहाल तर खरोखर तुम्ही जर ती कृतीमध्ये उतरवाल तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी एका क्षणात हे भगवंत दूर करतील. अक्कलशून्य माणसे दुसऱ्याची निंदा व नाळस्ती करण्यास सदैव आघाडीवर असतात, कारण निंदा करणे हीच एक गोष्ट अशी असते त्यासाठी अक्कल कधी लागत नसते. म्हणून तुम्ही कधी कुणाची निंदा करून करू नका, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. सल्ला स सत्य असतो तरी आपण कधी गांभीर्याने तो ऐकत नसतो आणि नक्कीच स्तुती धोका प्रत्यक्ष जरा जरी असली तरी आपण पूर्ण मन लावून ती स्तुती ऐकत असतो. हे देखील तितक्या पद्धतीने खरे. सहन केल्या जाणाऱ्या किंवा कराव्या लागणाऱ्या अनेक व्याना नक्की व्यथांना भाषा असते आणि सापडत नसतात ते म्हणजे शब्द. आयुष्यात कधीकधी इतक्या वाईट गोष्टी घडून जातात की त्यानंतर कोणत्याही गोष्टीचे वाईट आपल्याला वाटत नसते आणि अशी परिस्थिती भगवंत प्रत्येकांवर आणत असतात आणि ते म्हणजे आपल्याला आयुष्याचे महत्त्व समजण्यासाठी हे देखील तितकंच खरे. तुम्ही एकदा मीपणा विकून बघा, जेव्हा कोणीही घेणार नाही तेव्हा तुम्हाला समजून जाईल की ती फालतू गोष्ट आपण इतके दिवस बाळगत होतो. मीपणा सोडा, कारण लक्षात घ्या, प्रत्येकांच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टी असतातच असे नसते. काहींकडे सुख आहे आणि काहींकडे दुःख आहे, पण लक्षात घ्या, आज ज्याच्याकडे सुख आहे या उलट गेलं तर आपण पुढील काळात त्याच्याकडे दुःख नक्कीच येणार आणि आज ज्याच्या पदरी दुःख आहे त्याच्या पदरी उद्या सुख नक्कीच हे भगवंत टाकणार. म्हणून तुम्ही कोणत्याच गोष्टीचा जास्त गर्व करू नका, कारण आज जरी सावली तुमच्या बाजूने असली तरी येणाऱ्या काळात ती सावली तुमचा नक्कीच तुमची साथ सोडेल. ही गोष्ट देखील तुम्ही लक्षात ठेवा आणि या प्रत्येक गोष्टीचे तुम्ही भान ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सं सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, मामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस, ज्या ज्या गोष्टी तुला प्राप्त करायच्या आहेत त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या गोष्टी आम्ही तुझ्या पदरी नक्कीच टाकू. तू निस्वार्थ मनाने माझे नाम घेऊन तर बघ, तुला नक्कीच जी गोष्ट हवी आहे त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ, ही गोष्ट देखील तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. नक्कीच लक्षात घ्या, तुमचे विचार सगळ्यांना पटतील असे कधीच नसते, म्हणून ते मांडायचे तुम्ही सोडू नका. कारण काही विचार हे दुसऱ्यांना पटले जरी नसले तरी विचार करायला मात्र भाग पाडत असतात, हे मात्र नक्की आहे. काही लोक जिथे जातील तिथे आनंद फुलवत असतात आणि काही जिथून जातील तिथे नक्कीच तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आनंद फुलवायचा आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला गोड शब्दांची वार करायचा आहे. लक्षात घ्या, प्रत्येकजण शब्दांचा वार करत असतो तर वाईट, म्हणून तुम्ही वाईट कर नक्कीच वाईट शब्दांचा वार करू नका, कारण प्रत्यक्ष तुम्ही ज्या पद्धतीने वार करत असतात त्या पद्धतीने तुमच्याकडे तेच वार परत येत असतात. म्हणून तुम्ही गोड शब्दांचे वार करा, गोड शब्द तुमच्याकडे परतून येतील, हे मात्र खरे. कोणता आनंद क्षणजीवी नाही. दोन इंच लांबीच्या जिभेवर पदार्थ असतो, तोवर चव खाली उतरला की मग मात्र ती घास असते. आणि सुगंधाचं नातं नका नक्की नाकाशी घशातून आत गेल्यावर ती फक्त आणि फक्त हवा असते, हे देखील तितकंच खरे. खरं बोलणाऱ्या माणसाच्या वाट्याला जास्त प्रश्न येतात, खोटं बोलणारा माणूस मात्र कुणाच्या तावडीत कधी सापडत नसतो. खरं बोलणाऱ्या माणसाला उपदेश करणारे जास्त भेटत असतात, हे देखील खरे. कधीही कोणाला समजवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे मूर्खपणा, म्हणून तुम्ही कधीही कोणाला समजवण्याचा प्रयत्न करत बसू नका, कारण माणसं तेवढंच समजत असतात जेवढी त्यांची कुवत असते, हे देखील तितकंच खरे. आपण बदलतो, फक्त हेच प्रत्यक्ष दिसतं लोकांना, पण त्या बदलण्यामागचे कारण कधी कोणाला समजत नसते, हे देखील तितकंच खरे. नक्की माहिती आहे तुम्ही खूप जास्त प्रत्यक्ष व्यस्त जरी असला तरी लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यात तुम्ही थोडी का होना भगवंतांच्या नामासाठी, भगवंतांच्या प्रत्यक्ष भक्तीसाठी वेळ काढा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. किती पाप किती पुण्य कोणाचे कोणाला स्मरण नसते. विरही आहे कोटे कोटे, सगळ्यांनाच प्रेमाचे शरण नाही. सुटेल हा देह एक ना एक दिवस, कोणाच्याच नशिबी अमृताचे धारण नसते. कळ्यांचं आयुष्य फुलापर्यंत मर्यादित, पण काट्याला काही मरण नसते. आणि प्रत्येक फुलांच्या नशिबी देव तुझे चरण नाही. नक्कीच जर तुमच्या नशिबी भगवंतांचे चरण असतील, म्हणजे बाळूमामांनी जर तुम्हाला त्यांची सेवा करण्यासाठी निवडलेली असतील, तर तुम्ही आत्ताच त्यांची निस्वार्थ मनाने नक्कीच प्रत्यक्ष सेवा करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसाचं महत्त्व आणि स्थान हृदयातील ठोक्यांसारखं असतं बरं का.
जे कधीही दिसत जरी नसलं पण त्यांचे सौ नक्की स्पंदन, त्यांचे अस्तित्व आपणास सदैव जाणवत असतात. जीवनातील अशी माणसे कायमच आपण जपावी, म्हणजे आपल्या आयुष्यात जेव्हा दुःख येतील, जेव्हा आपण तुटायला लागू तेव्हा ते आपल्याला नक्की जपतील. परिणामांची पर्वा न करता केलेली कृती तुम्हाला अपयशाकडे नेत असते, पर परिणामाची पर्वा करून केलेली कृती तुम्हाला यशस्वी नक्कीच बनवते. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. कोणाचं सुख पाहून ते आपल्या वाटेला काय नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून ते आपल्या वाट्याला या परमेश्वराने टाकलेलं नाही हे पाहून तुम्ही समाधानी राहा, म्हणजे सुखी जीवन तुमच्यासाठी होऊन जाईल. हे देखील तितकंच खरे. जिथं आपण ठेच लागून पडतो तेथूनच सुरुवात होत असते सांभाळून चालायची, मग ती पायाला असो किंवा मनाला. पायाची ठेच शरीर जपायला माणसाला शिकवत असते, तर मनाची ठेच माणसं ओळखायला शिकवत असते. ठेच कोणची का लागेना पण माणसाला उत्तम जीवनाची दिशा नक्कीच दाखवते. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ठेच सध्या तुला लागत आहे त्या ठेच प्रत्यक्ष त्या वेदना तू सहन कर आणि त्या वेदनांमधून आणि ती ठेच कोणत्या कारणाने तुला लागली आहे या प्रत्येक गोष्टी देखील तू समजून जा. हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, आजचा हा मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे ना, तुम्ही तितका वेळ नक्कीच पूर्ण तो ऐका. कारण भगवंत सांग सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुझ्या पाठीशी असताना तू घाबरू नको, निराश देखील होऊ नकोस. कारण लक्षात घे, ज्या ज्या ठिकाणी तुला सर्व काही संपले असे वाटत असते त्या ठिकाणी आम्ही तुझ्या नेहमी पाठीशी असतो. कधी हा विचार करू नका की मला प्रत्येक वेळी जीवनामध्ये भगवंतांनी भरपूर दुःख दिलेले आहे. तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला पहा की तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तींना सुख किती आहे आणि दुःख किती आहे. म्हणून आज तुम्ही जे स्वप्न पाहत आहात ते सत्यात उतरवण्यासाठी तुम्ही एकच गोष्ट करा, जास्त प्रयत्न करा आणि तुमच्या कामावर जास्त लक्ष केंद्रित करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, भगवंतांची भक्ती देखील करा आणि चांगले कर्म देखील करा. नक्कीच तुमचे सर्वात मोठे स्वप्न एका क्षणात तुम्हाला पूर्ण होताना दिसून येतील. लक्षात ठेव बघता, सर्वात मोठी गोष्ट, जेव्हा तुम्ही ध्येयाच्या रस्त्यावर असता तेव्हा लोक काय म्हणतील, माझ्याबद्दल लोक कोणकोणते विचार करत आहेत, मी लोकात राहणं सोडून दिले, अशा पद्धतीचे विचार करू नका. कारण लक्षात ठेवा, प्रत्येक यशस्वी होण्यामागची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एखाद्या यशस्वी व्यक्तीकडे पाहाल तर तुम्हाला नक्कीच तुम्ही जर त्याला विचाराल की तुझे यशस्वी होण्याचा प्रत्यक्ष सर्वात मोठा मंत्र कोणता? तर तो एकच सांगेल, प्रत्यक्ष जास्त मेहनत आणि जास्त लक्ष केंद्रित करणे, ते म्हणजे कामावर. म्हणून तुम्ही ठरवा, तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे की आपल्याबद्दल लोक काय म्हणतील या गोष्टीवर तुम्हाला लाश जास्त लक्ष केंद्रित करायचे. उन्हाळ्यात सूर्याला प्रत्येकजण शिव्या देत असतात, हिवाळ्यात सूर्याची वाट पाहतात. आपली किंमत तेव्हाच असते जेव्हा लोकांना आपली फार गरज पडली की लोणी लावतात, गरज संपली की तेच लोक चुना लावत असतात. यालाच तर समाज म्हणत असतात. म्हणून कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत तुम्ही स्वतःला दुःखी कधीच करू नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. लोकांचा विचार केला तर मनासारखं जगता येत नसते आणि मनासारखं जगायचं ठरवलं तर लोकांचा विचार देखील करायचं नसतं. हे देखील तितक्या पद्धतीने नक्कीच खरे. सल्ला आहे असे एक पद्धतीचे सत्य असते जे कधी आपण गांभीर्याने ऐकत नसतो आणि श्रुती एक असा धोका आहे ज्याला आपण पूर्ण मन लावून ऐकत असतो. हे देखील तितक्या पद्धतीने खरे. म्हणून लक्षात ठेवा, जर तुमची कोणी स्तुती करत असेल तर जरी तुमची कोणी स्तुती करत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जास्त निराश होऊ नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मरायची भीती का वाटते सांगू का? एकट्याने जायचं म्हणून वाटते. बरोबर जीवाभावाचे दोन चार मित्र जर असते तर मरण्याचं काही वाटलं नसतं. हे देखील खरोखर एक अटळ सत्यच म्हणावं. मित्रांनो, घरातल्या निर्णयासाठी बाहेरच्या माणसांची गरज प्रत्यक्ष भास लागली तर समजा घरातील नाती संपली आणि घरातलं घरपण प्रत्यक्ष संपून गेलं. म्हणजे निर्णय घ्यायचे आहेत तुम्ही प्रत्यक्ष स्वतःच्या मनानं घ्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. आपल्याला न आवडणारे विचारही आपल्यावर हुकूमत गाजवत गाजवून जातात, हे देखील खरे. मित्रांनो, स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे स पूर्णत्व दुसऱ्याची प्रगती करतात त्यांची प्रगती मात्र हे गुरुमाऊली कधीच थांबवत नसतात. हे देखील आजपर्यंतचं सर्वात मोठं नक्कीच सत्य नक्कीच आहे. जगण्यातील वेदना कमी करायच्याच असतील तर तीन गोष्टी आपण शिकल्या पाहिजे. काही आपलं नाही, काही आपलं नव्हतं आणि काही आपलं राहणार नाही. शेवटी भगवंतांनी आपल्याला हे शरीर देखील करारावर दिलेलं आहे. जेव्हा या शरीराचे करार संपेल तेव्हा हे शरीर आपल्याला इथे सोडून द्यायचं आहे आणि इथून निघून जायचं आहे. याच गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, बाळू मामांचे असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला खरोखर आवडत असतील तर तुम्ही आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, होय आम्हाला मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच ऐकायचा आहे. सुगंध देणारी अगरबत्ती जर संपली की मागे फक्त राख उरवत असते, त्या राखेला परत कधी सुगंध येत नसतो. तसेच मनुष्य देहात जोपर्यंत छान जा प्रत्यक्ष जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे. आपल्याला आणखी ते सुंदर बनवायचं आहे ते भगवंतांच्या नामाने निस्वार्थ चांगले कर्म करून. हेच आपल्यासाठी सर्वात चांगला गुरुमंत्र आहे. मित्रांनो, आजचा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच आशेचे तसेच निराशेचे, पराजयाचे असे अनेक प्रसंग येत जातील, पण निराधाराचा नक्की प्रत्यक्ष भक्कम पाया असलेली माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभे असतात. म्हणून कधीही रडू नका व खचू नका की आपल्यासोबतच वाईट होते असे विचार देखील करू नका. नेहमी तुम्ही भगवंतांच्या नामात राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. आपण भेटूया पुढील एका नवीन गोड संदेशाद्वारे.